Hello friends, Coriander Leaves Kitchenमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मकर संक्रांत स्पेशल रेसिपी करणार आहोत. आज मी तुम्हाला कुटुंबातील सर्वांना आवडेल अशा दोन प्रकारच्या तिळगुळाच्या रेसिपी करून दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण तिळगुळाची खुसखुशीत चिक्की करणार आहोत आणि त्यानंतर तिळगुळापासून मस्त मऊसूद बर्फी करणार आहोत. चिक्की कडक असते, त्यामुळे घरातील मोठ्या माणसांना खाता येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी या खुसखुशीत चिक्कीपासूनच मऊसूद टेस्टी तिळगुळ बर्फी आपण करणार आहोत. याला तिळगुळाची गजक असेही म्हटले जाते. चला आपण तिळगुळाच्या चिक्कीसाठीचे साहित्य पाहूया. तीळ घेतलेले आपण, हे 1.5 कप घेतले, 240 ml चा कप आहे हा, हा 120 ml चा आहे. हे 200 ग्रॅम तीळ आहे. गूळ आपण कपाने 1.5 कप घेतलेला आहे किंवा 200 ग्रॅम घेतलेला आहे. तुम्ही हे प्रमाण वाटीने मोजून घेऊ शकता की समान प्रमाणात घ्यायचे. जेवढे आपण तीळ घेतले तेवढाच गूळ आपण घ्यायचा आहे. 1 चमचाभर, 1 टेबलस्पून तूप लागणार, एवढंच साहित्य आपण की ज्यावर करायची आपल्याला त्या पोळपाटाला आपण तूप लावून घेऊ. अगोदरच ही तयारी करून ठेवायची, म्हणजे पटकन आपल्याला चिक्की तयार करता येते. ही तुम्हाला बटर पेपरवरही करता येते आणि पोळपाटावरही करता येते. लाटण्यालाही लावून घ्यायचं आहे. आपण चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, त्यालाही तूप लावून घेतलेलं आहे, कारण आपला बटर पेपर चिकटून राहावा म्हणून लावलेलं आहे आपण हे तूप. गरम असताना आपल्याला वाटीने सारखं करावं लागतं, म्हणून वाटीलाही लावून ठेवू आपण. आपण आता मध्यम गॅस ठेवलेला आहे असा आणि जाडबुडाचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तीळ भाजून घेऊ. सारखं हलवत राहायचं आणि मस्त तीळ भाजून घ्यायचे, रंग बदलू नाही द्यायचा आपण याचा. तीळ भाजले, आता गॅस बंद करते मी, काढून घेऊ. बघा अशा पद्धतीने तीळ भाजून घेतले. गुळाचा पाक करून घ्यायचा आहे छानपैकी, पाकावर सगळं अवलंबून असतं. त्यासाठी 1 चमचा भर तूप टाकले, एवढंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. गूळ टाकू आता आपण. गूळ तुम्हाला जो आवडेल तो घेऊ शकता. मी पिवळा गूळ घेतलेला आहे, साधाच गूळ आहे, पिवळ्या रंगाचा आहे फक्त. कमी गॅसवर सारखा हलवत राहून हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळला बघा. आता याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आपल्याला चिवट तार येईल असा पाक नाही करायचा. परफेक्ट पाक कसा होतो ते मी तुम्हाला दाखवते. बघा पाकाची स्टेज ही दाखवते मी. 5 मिनिट झाल्या, कमी गॅसवर आहे, असा गॅस आहे बघा, एकदम कमी गॅसवर करायचं म्हणजे परफेक्ट रेसिपी होते. एकदम सोपी पद्धत आहे. पाकाला किती वेळ लागला मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. आत्तापर्यंत 5 मिनिट झाले, आता थोडे बुडबुडे यायला लागले बघा अशा पद्धतीचे, थोडासा किंचित फेस यायला लागला. आता आपण पाण्यात टाकून बघू, तुम्हाला दाखवते मी कसा झाला पाक. हे बघा, हे बघा असा झाला, असा ओढला जातोय, असा नकोय आपल्याला. बघा 8 मिनिट झाले. आता आपण पाहू, पाक दाखवते मी तुम्हाला कसा झाला. बघा हे दाखवते तुम्हाला मी.
बघा, हे बाऊल घेतलं, याच्यात ती गोळी टाकू आपण. असा आवाज आला पाहिजे. आपला पाक परफेक्ट झाला बघा. 8 मिनिट लागले आपल्याला. आता तीळ टाकू आपण, हे मिक्स करून देऊ. वेलदोड्याची पूड टाकू, छान लागते यामध्ये, चव मस्त लागते. आणि मिक्स करून घेऊ छानपैकी. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता गॅस बंद करते मी. झाली आपली चिक्की. थोडं मिश्रण पोळपाटावर काढू आपण आणि काही या बटर पेपरवर काढू. गरम आहे तोपर्यंत स्पॅटुल्यानेच करायचं आहे आपल्याला. वाटीने करू शकता तुम्ही, चांगलं होतं, छान होते. बघा आपली चिक्की मस्त झाली एकदम. वाटीने दाखवते बघा, वाटीने करू शकता तुम्ही. फिरवत राहायचं आहे फक्त वाटी. एकदम सोपी आहे, मस्त होते चिक्की आपली, एकदम परफेक्ट रेसिपी. वेळही सांगितला मी तुम्हाला पाकाला किती लागतो. फक्त पाक झाला की लगेच तीळ टाकायचे आणि करायला घ्यायची चिक्की इकडे. आता हे लाटण्याने लाटू आपण. लाटण्याला गरम गरम असताना करायचं नाही, नाही तर चिकटू शकतं. आपल्याला जेवढी जाड पातळ पाहिजे तेवढी आपण करू शकतो. बघा, पोळपाटावरची चिक्की आपण स्पॅट्युल्यानेच केली, थोडंसं शेवटी लाटणं फिरवलं. बटर पेपरवरची चिक्की तर आपण वाटीनेच केलेली आहे. 5 मिनिट झाले चिक्की होऊन. आपण आता त्याला जाड सुरी घेतलेली आणि त्याने कट मारून ठेवू आपण, कारण नंतर कडक झाल्यावर होत नाही. मग ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. आपल्याला जेवढी लहान मोठी काय पाहिजे त्या पद्धतीने आपण कट मारून ठेवायची. बटर पेपरवरच्या चिक्कीला पण आपण कट मारून ठेवू. आता अर्धा तास थंड होऊ देऊ याला, मग काढू आपण. पोळपाटावर जी चिक्की असेल तर 15 मिनिटांनी आपण अशी मोकळी करून घ्यायची, नाही तर मग चिकटू शकते ती. बघा अशा अशा पद्धतीने काढून घ्यायची. बघा छान निघते, पण पोळपाटावर तेवढी काळजी घ्यायची, जास्त वेळ राहिली ना मग निघायला त्रास होतो. छान निघते बघा. डिशमध्ये काढून ठेवू सुटी सुटी आपण अशी. बघा किती सुंदर झाले, आवाज येतो एकदम एकदम खुसखुशीत चिक्की होते ही आपली. या चिक्कीमध्ये एकच आपल्याला काळजी घ्यायची आहे की पाक एकदम परफेक्ट करायचा आहे. मी पाकाचा वेळ किती लागला, कसा करायचा, 2 स्टेज पाकाच्या तुम्हाला परफेक्ट दाखवलेले आहे, त्या पद्धतीनं करायचं म्हणजे एकदम छान चिक्की होते आपली. अगदी प्रथम केली तुम्ही तरीसुद्धा ती छानच होईल. अर्धा तास झाला थंड झाली. बटर पेपरवरची तर आरामात निघते आणि पोळपाटावरची सुद्धा निघते, फक्त थोडी लवकर काढायची तुम्ही. हे बघा, तोडून दाखवतो तुम्हाला मी किती छान झाली बघा, एकदम एकदम छान झाली. दोन्ही बाजून दाखवते. आता तोडून पाहू आपण. हे बघा, एकदम मस्त आहे. हे बघा, अजून बारीक तुकडा करून छोटे छोटे तुकडे होते, एकदम क्रिस्पी झाली आपली चिक्की. सर्व करू आपण आता. एकदम छान झाली. या संक्रांतीला तुम्ही ही चिक्की करून पहा. या चिक्कीपासूनच दुसऱ्या प्रकारची तिळाची सॉफ्ट बर्फी करणार आहोत आपण. तिळगुळाची खुसखुशीत चिक्की तयार आहे. याच चिक्कीपासून आता तिळगुळाची मऊसूद बर्फी आपण करणार आहोत. तिळगुळाची मऊसूद बर्फी करायची आपल्याला. आता तिळगुळाची चिक्की केली तीच घ्यायची आपल्याला, त्यामुळे आपली एकदम मस्त होते ही बर्फी, एकदम छान लागते बघा. मिक्सरला थोडीशी भरड पुड्याची करून घेणार आहे. साईडचे जे तुकडे तेही आपण यामध्ये टाकूया. थोडी थोडी टाकून आपल्याला मिक्सरला पल्स मोडवर ही बारीक करून घ्यायची. आपली तिळगुळाची चिक्की मिक्सरला अशी बारीक करून घेतली, थोडं थोडं टाकून. आपण तिळगुळाची चिक्की केली त्यापासून आपले दोन पदार्थ तयार होत आहे बघा. आता हे मी भांडं घेतलेलं आहे, आयताकृती भांडं आहे माझ्याकडे, आणि याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसला तर A4 कागदाला स्वच्छ पांढऱ्या कागदाला तुम्ही तूप लावून घेतलं तरी चालू शकतं. आता या ट्रेमध्ये आपण हे मिश्रण टाकू. किती जाड बारीक करायची त्या पद्धतीने करायची आपण. तर स्पॅटुला घेतला आहे त्याने आता हे दाबून देऊ आपण, सारखी करून घेऊ. वाटीने करू शकता तुम्ही. वाटी घेतली मी आणि हे वाटीने छान दाबली जाते, छान फिरवून घेऊ. प्रेस करायची आपल्याला ही, म्हणजे चांगली सेट होईल आपली बर्फी. आपण छान प्लेन करून घेतले, प्रेस करून घेतले हे. आता यावर आपण पिस्त्याचे काप टाकू. मेजरिंग कप घेतलेले आहे, वाटी घ्यायची छोटीशी, काही घेऊ शकता तुम्ही. पिस्ते टाकले ते दाबून देऊ आता, प्रेस करू, छान होतं ते एकदम मस्त, निघत नाही मग. एकदम मस्त झालेली ही बर्फी. ही बर्फी तुम्ही नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. एकदम सोपी, या संक्रांतीला जरूर करा ही बर्फी. आता त्याला कट मारून ठेवू, कट आधीच मारून ठेवायचे. आपण याला कट मारून ठेवू आत्ताच.
आपण सर्व कट मारून घेतलेले आता अगोदरच करून ठेवायचे हे. बर्फी एकदम मस्त सेट होते, फ्रीजमध्ये ठेवायची आपल्याला अर्धा तास आणि वरती पण सेट होते, पण 2 तास ठेवावं लागेल आपल्याला. आपली ही तिळाची बर्फी सेट झाली बघा, अर्ध्या तासात सेट झाली, मस्त झाली. बघा छान झाली, एकदम एकदम मस्त झाली बघा. आपली तिळगुळाची खुसखुशीत चिक्की आणि त्या चिक्कीपासूनच आपण मऊसूत अशी बर्फी बनवली आहे. दोन्ही आपल्या रेसिपी तयार आहे, दोन्ही पदार्थ एकदम मस्त झालेले, रंगही छान आला आणि एकदम क्रिस्पी झालेले, एकदम छान लागते ही बर्फी, एकदम तोंडात टाकताच विरघळते. ही पण एकदम खुसखुशीत झालेली आहे. ह्या दोन्ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि Coriander Leaves चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर रेसिपी आवडली लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशा छान मस्त गोड रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.